जय महाराष्ट्र. आपण आज प्राईम ॲग्रो गोशाळा चॅरिटेबल ट्रस्ट ही आपली पन्हाळघर खुर्द म्हणजे याचा तालुका माणगाव तालुक्यामध्ये आहेत आणि त्याचे संचालिका आहे आपल्या शुभांगीताई सोनवणे, त्यांचा तो शाळेवर आला आहे आणि आपला जो प्रकल्प आपला शेणखताचा प्रकल्प आपल्याला चालू करायचा आहे आणि ज्या प्रकल्पाचे आपण त्यांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प चालू करत आहोत. असे आपण आणि बऱ्याच वेळेस आपण सर्वांनी ऐकलंच की कोणीतरी शास्त्रज्ञ आपल्याबरोबर काम करत आहे, कृषी शास्त्रज्ञ आपल्याबरोबर काम करत आहे, त्यांचं आपल्याला मार्गदर्शन आहे. तर आज प्रत्यक्षात आपले सर पण आपल्याबरोबर आहेत आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपला प्रकल्प चालू करत आहेत. आणि बघा, दुग्ध शर्करा योग असा आहे की त्यांच्या सौभाग्यवती पण आज बरोबर आहे, जोडीन ते दोघं जण आहे. आणि आपण त्यांच्या परत अजून काका काकू मला वाटतं काकी काकू पण आहे, मावशी आणि काका पण बरोबर आहे. तर आज आपल्याला मला वाटतं त्यांचे पण आशीर्वाद आपल्या या प्रकल्पात निश्चितच मिळतील आणि आपली भरभराट होईल. कारण आपण आपल्या प्रकल्पाची सुरुवात करत आहोत. तर आपण एका आपल्या इथे जे ज्येष्ठ गोमाता आहे तर आपण पूजन करू आणि त्या पूजनानंतर आपण आपल्या प्रकल्पाला सुरुवात करू. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजा भवानी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे, मासाहेब जिजाऊ यांना वंदन. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन आणि शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, शिवोद्योग संघटनेचे अध्यक्ष माननीय दीपक काळे सर यांना नमस्कार. आणि मी गोकुळ लगड, शिवोद्योग संघटनेचा उपाध्यक्ष आणि कृषी समिती प्रमुख या नात्याने आपण जे गोशाळेचा आपला जो एक प्रकल्प चालू केलेला आहे, गोशाळा आधारित पंचगव्य आधारित आपण उत्पादनाची जी काही एक मालिका बनवत आहोत, म्हणजे त्यामध्ये आपण शेणखत आहे किंवा अजून शेणापासून बनवणारे इतर काही प्रॉडक्ट्स आहेत. त्यानंतर आपले पंचगव्य जे आहे शेती, जसे गाईचं दूध, ताक, दही, त्यानंतर तूप आहे किंवा मग शेण आहे, गोमूत्र आहे, याच्यावरती आपल्याला याच्या आधारित जे काही प्रॉडक्ट बनवायचे आहे त्या संदर्भात आपण आज मागच्या आठवड्यामध्ये नवरात्रीच्या पाचव्या माळेला आपण पुण्यातील भोसरी येथे आपण एक पहिला प्रकल्प चालू केला आणि हाच आपला दुसरा प्रकल्प आहे. हा प्रकल्प आपला माणगाव तालुक्यातील एक पन्हाळघर खुर्द येथे आपला हा प्रकल्प चालू होत आहे. आणि इथल्या ज्या आपल्या शाळेच्या या गोशाळेच्या संचालिका आपल्या शिवोद्योग संघटनेच्या रायगड जिल्ह्याच्या एक कार्यकारिणीच्या सदस्य आपल्या शुभांगी सोनवणेताई पण आपल्याबरोबर आहेत. तर आता आपण ह्या ज्या गोशाळेच्या इथली जी आपलं काय काय इथली परिस्थिती आहे ती आपण त्यांच्याकडून शुभांगीताईकडून समजून घेऊ. तर शुभांगीताई आपल्याला याबद्दल थोडी आता पुढची माहिती सांगते.
जय महाराष्ट्र. माझं नाव शुभांगी सोनवणे, शिवउद्योग संघटनेतून रायगड जिल्हा दक्षिण महिला अध्यक्ष. तर आज आपण गोशाळेबद्दल थोडी माहिती घेऊया. हा एंट्री आहे, पन्हाळगड खुर्द गाव हे आहे रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील.
गोशाळेची एंट्री सुरू झाली.
हे गोशाळा मुंबई गोवा जो महामार्ग आहे त्या महामार्गावरती लोणेरे गाव आहे. ते लोणेरे गावापासून साधारणतः 4 किलोमीटर आत, हे 4-5 किलोमीटर आत हे पन्हाळघर हे पन्हाळघर खुर्द हे गाव आहे. आणि ह्या गावामध्ये अतिशय नयनरम्य अशा निसर्गरम्य परिसरामध्ये ही गोशाळा मॅडमने चालू केलेली आहे. तर त्याच्याबद्दल आपल्याला माहिती आहे, मॅडम आपल्या देतील काय आहे ते.
हा आपला परिसर सुरू झाला आहे. इथे आपण गायींना काही वेळासाठी बागडण्यासाठी बाहेर आणतो. ही गीर गाई आहे.
हा मुक्त गोठा, एक प्रकारचा मुक्त गोठा तुमचा.
मुक्त गोठा आहे.
हे बघा, हा परिसर इथं बाजू मला वाटतं बाजूला एक डॅम पण आहे ना,
हा डॅम ह्या साईडला आहे, इथे धबधबा आहे.
इथे धबधबा आहे, इथं डॅम आहे. आणि ह्या गायींना हा जो निसर्गाचा जो परिसर आहे, हा कोकण, हा खरा कोकण आपण आज इथं अनुभवतो आहे. आणि ह्या गिरगाई बघा, हे जे गोवंश आहे निसर्गामध्ये कुठल्याही म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा आज त्या सर्वे करताय आणि अतिशय सुस्थितीमध्ये ह्या गायी आहे. आणि हा मुक्त गोठा, मुक्त संचार गोठा त्या प्रकारात ह्या गायींचे जमलं आहे. बघा, प्राईम ॲग्रो गोशाळा चॅरिटेबल ट्रस्ट आणि यांचा जो पूर्ण हा जो परिसर आहे, हा गोशाळेचा परिसर, ह्या परिसरामध्ये आपण आपला शेणखताचा पंचगव्याची जी निर्मिती आहे, पंचगव्यापासून जे काही आपण हे बनवणार आहोत, वेगवेगळे काही आपल्याला प्रॉडक्ट्स बनवायचे आहे, तर त्या प्रॉडक्ट्स करता आपण ह्या आज इथं या गोशाळेला भेट देत आहोत. आणि आज पण अतिशय भव्य असे ही गोशाळा दिसते आणि यांची व्यवस्था पण खूप चांगली आहे. हे बघा, ही गोशाळेचा आतला परिसर खूप छान प्रकारे त्यांनी सर्व व्यवस्था केलेली आहे. तर आपण आता इथून आपण ह्याचा एक सेपरेट हे घेऊ वाटल्यास हा गोशाळेचा जो आतला परिसर आहे याचा आपण आहोत.
इथे आपले वासरू राहतात.
त्याचा मुख्य गोल आता आपण आता शुभांगी मॅडम टाकत आहे आणि आपले सर आपल्याला दोघांच्या सहकार्याने हे बनवत आहेत. तर आपला हे द्रावण आता आपल्याला 8 दिवस फक्त ठेवायचं आहे आणि 8 दिवसानंतर याचा आपल्याला उपयोग करून आपलं जे शेणखताचा प्रकल्प आहे त्या प्रकल्पाला म्हणजे विधिवत सुरुवात होईल. तर शुभांगी मॅडमचे खूप खूप म्हणजे हार्दिक अभिनंदन आणि सरांचे खूप खूप आभार, कारण इतका अमूल्य वेळ देऊन, आज इतका अमूल्य वेळ देऊन ते सहकुटुंब सहपरिवार आज या प्रकल्पाला भेट देण्यासाठी आले आणि भविष्यातही त्यांचं मार्गदर्शन आपल्याला सतत मिळत राहणार आहे आणि त्यांनी जास्तीत जास्त आपल्याला जे काही ते त्यांच्या ज्ञानाचा आपल्याला उपयोग करून घेतो तर आपण करण्याचा प्रयत्न करू.
वेळात वेळ काढून आले.
जय हिंद, जय महाराष्ट्र.